नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण आहोत मुर्टीमध्ये. बारामती लोकसभेच्या निवडणुकीबद्दल येथील ग्रामस्थ यांना काय वाटतं याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
आ, बारामती लोकसभेची निवडणूक लागली, तर आता सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्रा वहिनी असा सामना होतोय, तर तुम्हाला काय वाटतं या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल?
हां. हं. म्हणजे लोकसभा निवडणुकीबद्दल तर आजपर्यंत तर असं काही नव्हतं की पवार कुटुंबियासोबतच सगळी तालुकाबरोबर होता, पण आज त्यांच्यातच जरा विभाजन झाल्यामुळं जरा लोकांच्यात संभ्रम झाला आहे की कुणाला मत द्यायचं, वहिनींना की ताईंना, असं झालं आहे. पण विकासाला मत म्हणून वहिनींच्याच पाठीमागे माझ्या माहितीने नव्वद टक्के तर बारामती आहे असं मला वाटतं आहे आणि आहेच. आम्ही सर्वे केला, गावोगावी आम्ही जातो आहे की तिथं तर प्रतिसाद तसा मिळतो आहे आम्हाला.
मग आता सध्या कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं तुम्हाला?
वहिनींचं.
का बरं?
दादांचा विकास पाहून वहिनींचं पारडं जड वाटतं आहे आणि दादांनी एवढा निधी आणि एवढे कामं केलेत आमच्या गावात किंवा बारामती तालुक्यातला जो विकास दिसतो आहे ते दादांच्यामुळेच दिसतो आहे.
आता सध्या काही लोक भावनिकतेला महत्त्व देतात का विकासाला महत्त्व देतात?
विकासाला महत्त्व देतात, विकासालाच मत देणार आहेत. म्हणजे कोणाचा संभ्रम जरी असला तरी त्यांना समजून सांगितल्याच्यानंतर समजलं की ते विकासालाच मत द्यायचं म्हणतात, कारण की माहिती नाही अजून त्यांना की नक्की काय आहे, दादा का कोण. तर दादांचं सांगितल्यानंतर म्हणतात की दादांनाच मत द्यायचं किंवा वहिनींनाच, दादांच्या माध्यमातून. आणि वहिनींनी पण भरपूर कामं केलेले आहेत. आज एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून मुर्टी गावामध्ये सुद्धा ओढा खोलीकरण भरपूर प्रमाणात त्यांनी केलेलं आहे. त्यांचं काम आहे, फक्त ते दिसत नाही लोकांना, पण भरपूर कामं केलेली आहेत.
सध्या बारामती लोकसभेची निवडणूक लागली, तर तुमचा मतदानाचा कल कसा राहील? काय
आमचा मतदानाचा कल सुनेत्रा वहिनींच्या बाजूनेच राहील.
काय कारण काय त्याचं?
त्याचं कारण असं की सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून आमच्या गावात एन्व्हायरमेंटल फोरमच्या माध्यमातून काम खोलीकरणाचं काम झाले. तसेच वृक्ष स वृक्ष संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात मदत झाली. तसंच दादांच्या माध्यमातून आमच्या परिसरात मु मुर्टी परिसरात भरघोस असं काम झालेलं आहे. जसं हायस्कूल शाळांची इमारती, ग्रामपंचायतीची इमारती, प्राथमिक शाळांच्या सर्व इमारती, तसेच बारामतीतील अनेक प्रशासकीय भवनं, पंचायत समिती, बस स्टँड, पोलीस मुख्यालय अशी भरपूर विकास कामं झालेली आहेत. तसंच आता आमच्या गा आमच्या मुर्टी परिसरातील किंवा मुर्टीतला पिण्याच्या पाण्याचा ज्वलंत प्रश्न होता. दरवर्षी आम्हाला टँकरच्या प टँकरशिवाय पर्याय नव्हता, परंतु दादांच्या माध्यमातून मुर्टी प्रादेशिक योजना आज पूर्ण झाली आणि ही योजना पूर्ण झाल्यामुळं आज आठ गावांना दिवसाआड पाणी, भरपूर पाणी मिळते. दादांच्या माध्यमातून महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवायचं काम झालं. त्याच्यामुळे आमचा हा पूर्णपणे जिरायत भागातील शेतकरी समाधानी आहे. तसंच दादांचा जनता दरबाराच्या माध्यमातून आमचे प्रश्न तातडीनं सुटले जातात. दादांनी कोविडच्या काळातसुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलं. अनेक ठिकाणी कोविड सेंटर ची उभारणी केली, त्यामुळं अनेकांचा जीव वाचण्यास मदत झाली. आता एक उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या गावातील एक कोविडच्या काळामध्ये म्युकरमायकिस मायकोसिस नावाचा एक आजार झाला होता. त्या आजारासाठी त्या आजारातून वाचण्याकरता अतिशय महागडे इंजेक्शनची आवश्यकता होती, तर दादांनी त्यावेळेससुद्धा ते महागडे इंजेक्शन तातडीने उपलब्ध करून दिले. असे अनेकांचे जीव वाचवायचं काम दादांच्या माध्यमातून झाले. त्यामुळं आमचा कल हा दादांच्या बाजूनेच म्हणजे सुनेत्रा वहिनींच्या बाजूनेच राहणार.
तुम्ही आता विकासाचे काही मुद्दे सांगितले, परंतु मला असं सांगा की बाबा पाण्याच्या प्रश्नावरती दादांनी काही शब्द वगैरे दिला आहे का?
आता पाण्याच्या प्रश्नावरती पिण्याच्या पाण्याचा विषय आमचा मार्गी लागला आहे. आज हे दिवसाआड भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध झाले. तसंच पुरंदर उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आमच्या मुर्टी परिसरातील अनेक गावं त्याचा लाभ घेत आहेत आणि त्या माध्यमातून लोकांना जनावरांचा चारा, शेतीला पाणी मिळते. तसंच ह्या पुरंदर उपसावरतीच अवलंबून न राहता दादांनी आम्हाला कन्हेरीच्या सभेमध्ये सर्व गावांना एक ठाम आश्वासक शब्द दिला आहे की आम्ही जे वीर वीर धरणाचं ओव्हरफ्लोचं पंधरा टी एम सी पाणी वाहून जातं, तर ते पंधरा टी एम सी पाण्यामधील काही टी एम सी पाणी मुर्टी, मोढवे, जोगोडी, मगरवाडी, चौधरवाडी अशा गावांना एक मजबूत योजना करून हे गाव पाणीदार करण्यासाठी, हिरवगार करण्यासाठी, ह्या गावाचं नंदनवन करण्याचा दादांनी ठाम शब्द दिला आहे. आणि आम्हाला खात्री आहे दादा जे बोलतात ते करतातच. त्यामुळं आमचा मुर्टी परिसर संपूर्ण दादांच्या बाजूनेच म्हणजे सुनेत्रा वहिनींच्याच बाजूने आहे. आमचं सर्व मतदान हे घड्याळाच्या बाजूने होणार.